उपाय जो कोणी करेल त्याचे सर्व दुःख त्रास दूर होतील. तर मित्रांनो, आपल्या घरातील मिठाच्या डब्यात गपचूप ठेवा ही एक वस्तू. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात पैशाचा पाऊस पडेल. तुमच्याकडे काचेच्या किंवा चिनी मातीच्या मिठासाठी डब्बा नसेल तर आजच या मिठाच्या डब्याची व्यवस्था करा, ज्यामध्ये तुम्हाला मीठ भरावे लागेल. कारण आज आपण जो उपाय होण पाहणार आहोत त्या उपायात शुक्रवारी किंवा सोमवारी मिठाच्या डब्यात एक गुप्त गोष्ट लपवावी लागेल. याबद्दल तंत्रशास्त्रात लिहिलेले आहे आणि ती गोष्ट म्हणजे मिठाच्या डब्यात लपवताच तुम्हाला तुमच्या मागील गरिबी, त्रास, समस्यापासून मुक्त तर मिळेलच, पण तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर मिळेल. एक गोष्ट समजून जा की मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या घरातील मिठाच्या मिठाच्या डब्यात थेट संबंध हा व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीशी असतो. ज्योतिषशास्त्रात स्पष्टपणे लिहिलेले आहे की एखाद्या घरातील मिठाचा डब्बा रिकामा झाला तर त्या घराच्या परिस्थितीत मोठा फरक पडतो आणि त्या घरातील वास्तुदोषही वाढू लागतात. आपण असे गृहीत धरूया की तुम्ही जर मिठाच्या बाबत काळजी आपण असे गृहीत धरू की तुम्ही जर मिठाबाबत काळजी घेतली नाही जर तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या सामोरे जावे लागेल. पण दुसरीकडे जर तुम्ही मीठ घेऊन तंत्रशास्त्रात लिहिलेला उपाय केला तर मित्रांनो, विश्वास ठेवा, तुमची तिजोरी पैशांनी भरली जाईल. शिवाय तुमच्यावर संपत्तीचा वर्षाव सुद्धा होईल. तुमच्या येणाऱ्या अनेक पिढ्या संपत्तीवर राज्य करतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की आजच्या व्हिडिओ लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक शेवटपर्यंत न थांबता पहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माता लक्ष्मीचा कृपा तुमच्यावर नक्की बरसेल. तसेच तुम्ही जर माता लक्ष्मीचा मान सन्मान ठेवत असाल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मित्रांनो, मीठ ही एक साधी गोष्ट आहे आणि मीठ हे जवळजवळ प्रत्येक घरात असते, परंतु प्रत्येक व्यक्तीला मिठाचा उपाय कसा वापरावेत हे माहीत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंत्रशास्त्रामधील मिठाचे ते उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हे उपाय योग्य पद्धतीने केले, योग्य वेळी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीचे वरदान आणि आशीर्वाद नक्की मिळतील. जीवनात चमत्कारी आणि सकारात्मक बदल घडून येतील. मित्रांनो पहा, तंत्रशास्त्राच्या चोपन्नाव्या अध्यायात स्पष्टपणे लिहि लिहिलेले आहे की माणसाच्या जीवनात अन्नाची चव मिठाशिवाय अपूर्ण असते. त्याचप्रमाणे मनुष्याचे जीवन, त्याचे संपूर्ण आयुष्य मिठाशिवाय अपूर्ण मानले जाते. कारण मिठाचा संबंध केवळ घरातील वास्तुदोषाशी असते नाही तर व्यक्तीची आर्थिक स्थितीही दर्शवते.
वेदपुराणातही स्पष्टपणे लिहिलेले आहे की एखाद्या घरात मिठाचा डब्बा रिकामा राहिला तर त्या घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही आणि ज्या घरात मिठाचा योग्य वापर केला जात नाही त्या घरातील कधीच प्रगती होत नाही. मित्रांनो, तुम्हाला मिठाच्या संदर्भात त्या छोट्या छोट्या गोष्टीची माहिती देणार आहे ज्याची तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्ही दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्यांपासून नेहमी मुक्त राहाल. गरिबीपासून दूर होण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुमच्या घरात गरिबी पसरत पसरेल असेल व तुमच्या घरात सर्व व्यक्तीचे एकमेकाशी जमत नाही, तुमच्या घरातील व्यक्तींना त्यांच्या कामात अनेक समस्या सामोरे जावे लागते, तुमच्या घरातील प्रगती आशीर्वाद पूर्णपणे थांब थांबेल असतील तर हे उपाय नक्की करा. जर तुम्ही गुरुवारी वगळता तुमच्या घरातील लादी फरशी पुसत असताना त्या पाण्यात खाडे खडे मीठ टाकून फरशी पुसावी. गुरुवारी कधीही घरात साफसफाई केली जात नाही. जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घराला साफ केले तर तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा गुरुवारी वगळता कोणत्याही दिवशी तुम्हाला हवे तेव्हा घर पुसून टाका. त्या पाण्यात खडे मीठ अवश्य टाका आणि त्याच्या पाण्याने संपूर्ण घर पुसून टाका. जर तुम्ही असे केले तर तुम्ही प्रत्येक वेळी पुसताना तुमच्या घरात कितीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती गोष्ट ती नष्ट होईल आणि तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जाचा वास करेल. आणि ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते, देवी लक्ष्मी त्या घरात वास करतात, त्या घराची प्रगती होते. आता समजा तुमच्या आयुष्यात पैसे येणे बंद झाले आहे, तुम्ही कठोर परिश्रम करता, कष्ट करता, पण तुम्हाला फळ मिळत नाही. त्यासाठी एक विशेष उपाय करा. तुम्हाला काय करावे लागेल? गुरुवारी झोपण्यापूर्वी एक गोष्ट करा. एक साधा काचेचा ग्लास घ्या, त्यात गंगाजल आणि शुद्ध जल भरा आणि त्या गंगेच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाकायचे आणि ह्या ग्लास लाल कपड्याने भरून झाकायचा आहे. म्हणजेच ग्लासचा ग्लासला लाल कपडा बांधायचा आणि हा ग्लास तुमच्या हॉलमध्ये नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यात ठेवा किंवा तेथे जागा नसेल तर कोणत्याही कोपऱ्यात ठेवा, फक्त आग्नेय कोपरा सोडून. तुम्हाला हा उपाय करताना पाणी दर पंधरा ता दिवसाने बदलत राहायचे आहे आणि एक चमच्याचे मीठ त्यामध्ये टाकत राहायचे आहे. जर तुम्ही गुरुवारपासून हा उपाय सुरू केला आणि कायम करत राहिला तर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही कष्ट करत असाल त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल. मित्रांनो, आता आपण जो उपाय पाहणार आहोत रागीट ग्रह शांत करण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. तुमच्यावर शनिदोष आहे, मंगल दोष आहे, गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यात परिस्थिती अधिकच बिकट होत असेल तर तुम्ही काय करावे? फक्त गुरुवार, मंगळवारी किंवा शनिवारी दही खाताना त्यात चिमटभर काळे मीठ मिसळून मित्रांनो, जर तुम्ही असे केले तर तुमच्यावर जो काही शनिदोष असेल, मंगल दोष असेल, तुमचे साडेसाती चालू असेल तर ती दूर होईल. पहा, दोष कधीच काढता येत नाही, पण शनिवारी मंगळवारी तुम्ही दही खाताना त्यात काळे मीठ टाकून खाल्ल्यास दोषाची तीव्रता नक्कीच कमी होऊ शकते. आता दुर्दैवपणापासून मुक्त होण्याचा हा सर्वोत्तम उपाय आहे. तुमचे दुर्दैव तुमच्यापासून दूर जावे असे वाटत असेल तर हा उपाय करा. हा उपाय केल्यावर तुमचे नशीब नक्की मला साथ देईल. पण हा उपाय तुम्हाला गुरुवारी सोडून दररोज करावा लागेल आणि हा उपाय तुम्हाला किमान एकवीस दिवस करावा लागेल. गुरुवारी सोडून दररोज सकाळी एकवीस दिवस आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाका आणि या पाण्याने आंघोळ करावी. फक्त डोके धुण्यासाठी हे पाणी वापरू नका. आणि या पाण्याने सलग एकवीस दिवस आंघोळ केली तर कितीही दुर्दैव तुमचे नशिबात असू द्या, त्या दुर्दैवापासून तुम्हाला नक्कीच आराम मिळेल आणि नशीब तुम्हाला साथ देईल. त्यानंतर तुम्ही जे काही काम कराल त्या कामातील तुम्हाला यश मिळेल. मिठाबाबत काही लोकप्रिय उपाय आहेत. माणसाने ते अंगीकारले तर ते आपल्या गरिबीवर नक्कीच मात करू शकेल. तो लवकरच श्रीमंत होऊ शकतो. हे मीठ तुमचे रातोरात नशीब बदलू शकतो. पण मित्रांनो, हे नक्की लक्षात ठेवा, मनापासून आणि विश्वासाने केलेले कार्य हे नक्कीच यशस्वी होते. मित्रांनो, मिठाचा हा पुढचा उपाय चुकवू नका. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. तुम्हाला करोडाची खजिना देखील मिळेल. हा उपाय मनापासून करा, शांतपणे आनंदाने करा. त्याच्या दिवसापासून तुमचे काम पूर्ण होईल. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून साधे मीठ विकत घ्यायचे आहे आणि घराच्या आग्नेय कोपऱ्यातील म्हणजे पूर्व दक्षिण यांच्या मधल्या दिशा येथे मीठ ठेवायचे आहे. हे मीठ तुम्ही समोर सोमवारी किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी किंवा अमावस्याला, पौर्णिमेला किंवा इतर कोणत्याही विशिष्ट तिथीला तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. घराच्या आग्नेय कोपऱ्यात सात वेळा मीठ गोल फिरवा आणि या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे: ओम श्री रीम लक्ष्मी भयो नम. आपण हे मीठ काचेच्या वाटीमध्ये ठेवावे. या मंत्राने ते मीठ सिद्ध करून म्हणजे हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि त्या कोपऱ्यात एक दिवस मीठ ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी वाहत्या पाण्यात किंवा नदीत, तलावात फेकून द्या. मित्रांनो, हे तीच दिशा आहे जी तुमची समस्या दडलेली असतात, तुमची गरिबी लपलेली आहे, तुमच्या यशाची रहस्य तेथे दडलेले आहे. संपूर्ण घराचे सर्व रहस्य या कोपऱ्यात दडलेले आहे. जर तुम्हाला ही ऊर्जा मिळवायची असेल तर तुम्हाला दुसऱ्याच दिवशी ते ठेवलेले मीठ उचलून नदीत फेकून द्यायचे आहे. असे करताच तुमच्या समस्या देखील मिठासोबत घेऊन पाण्यात वाहून जातील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सकाराम सकार सकारात्मकतेचा संदेश मिळेल. हा उपाय केल्यानंतर नक्कीच पहा की तुमच्या आयुष्यात सकारात्मक होतील, तुमचे आयुष्य नक्कीच बदलून जाईल. शास्त्रानुसार असे मानले जाते की संध्याकाळी मीठ कधीही कोणाकडूनही घेऊ नये किंवा देऊ नये. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील मीठ संध्याकाळी दुसऱ्या दुसऱ्याला देता तेव्हा तुमच्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. त्याचबरोबर मीठ घेणारी व्यक्ती उद्ध्वस्त होते. म्हणून संध्याकाळी मीठ घेऊ नये. मित्रांनो, आणखी आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखाद्या महिला घराची साफसफाई करते, मिठाच्या पाण्याने दुपारी फरशी पुसते तेव्हा त्या घरात लक्ष्मीऐवजी अलक्ष्मीचा वास होतो. परंतु जे घर सकाळी सा साफ केले जाते, शास्त्रानुसार असे मानले जाते की सूर्य उगवण्यापूर्वी घराचे दार उघडले पाहिजे, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. म्हणूनच तुम्ही सकाळी लवकर दार उघडले पाहिजे आणि ते स्वच्छ केले पाहिजे. पुढील उपाय म्हणजे मित्रांनो, तंत्रमंत्र, वाईट शक्ती, वाईट नजर. हा उपाय केल्याने दोन मिनिटात सर्व काही ठीक होईल. हा उपाय करण्यासाठी थोडेसे साधे मीठ घ्या, त्यात सात अख्खे लाल सुक्या मिरच्या घ्या, कोळशाचा तुकडा घ्या आणि थोडी हळद घ्या. आता या सर्व गोष्टी एका कागदात गुंडाळून आणि वाईट नजरेसाठी आपल्या डोक्यावरती सात वेळा फिरवा आणि शांतपणे अग्नी अग्नीमध्ये ते जाळून टाका. मित्रांनो, घरी जाळल्यास तुमचा विश्वास बसेल की संपूर्ण नजर एका मिनिटात निघून जाईल. शंभर टक्के प्रभावी असल्याचे हे सिद्ध उपाय आहेत. हा उपाय वाईट नजर दूर ठेवत ठेवते. जर तुमच्यावर वाईट नजर असेल तर तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करू शकत नाही. स्वाभाविकच आहे, कारण वाईट नजरेमुळे आपण काही करू शकत नाही. मित्रांनो, पुढचा उपाय म्हणजे एखाद्या शुभप्रसंगी मिठाचे पाकिट घ्या, शंभर ग्रॅम उडीद डाळ घ्या, शंभर ग्रॅम तांदूळ घ्या, कोरडे तिखट घ्या, एक पाण्याची बॉटल घ्या, शंभर ग्रॅम मोहरीच्या तेलाची बाटली घ्या, एकशे एक रुपया दक्षिणा घ्या आणि पौर्णिमा, अमावस्या किंवा शनिवार, मंगळवार किंवा गुरुवार एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. असे केल्याने तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. तुमचे शत्रूही तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकणार नाही. मित्रांनो, जर तुमच्या घरातील मीठ संपले असेल तर ते दुर्दैवाचे लक्षण मानले जाते. तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे तात्पुरते कमतरता असू शकते. आई लक्ष्मी तुमच्या घरातून दूर जाऊ शकते. मिठाचा डब्बा कधीही रिकामा ठेवू नका. बाजारातून मीठ आणून माता अन्नपूर्णाचे स्मरण करून ते डब्बा डब्यात भरावे. घरामध्ये रिकाम्या मिठाचा डब्बा ठेवणे अधिक शुभ मानले जाते. तुमच्या घरातील मीठ नसेल तर तुमचे नश तुमचे जीवन बेरंगी होईल. मित्रांनो, तुमच्या घरात मीठ कमी असेल किंवा संपले तर आई अन्नपूर्णा सुद्धा तुमच्या घरातून निघून जाते. म्हणून तुमच्या घरातील मीठ कधी संपून देऊ नका. मित्रांनो, मिठाचे हे सर्व उपाय शंभर टक्के प्रभावी असल्याचे सिद्ध झाले आहेत. मित्रांनो, जर तुम्ही कोणाच्या मृतदेहावरून येत असाल तर अशा परिस्थितीतील मिठाच्या पाण्याने कपडे धुणे योग्य मानले जाते. जर असे कपडे मिठाच्या पाण्याने धुतले गेले तर ते खूप शुभ मानले जाते. कारण स्मशानभूमीतून कोणीही परत येतो किंवा एखाद्या मृतदेहाचे दर्शन घेऊन परत आल्यास असे कपडे अपवित्र होतात. अशा अनेक बॅक्टेरिया अशा कपड्यांवर चिकटतात आणि वाढतात. यामुळे व्यक्ती आजारी पडते. नकारात्मकतेची सावली त्यांच्या घरात येते. म्हणूनच असे कपडे मीठ मिसळून पाण्याने धुवावेत, कारण मिठात जीवाणूंचा नाश करण्याची शक्ती हजार पटीने जास्त असते. मित्रांनो, तुमच्यावर शनीची साडेसाती असेल, राहू केतू यांचा प्रभाव असेल तर अशा स्थितीत काळ्या कुत्र्याला पाच भाकरी थोडे मीठ मिक्स करून खायला द्या. याने राहू केतू शनी दोष लागत नाही. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मिठाचे पाणी शिंपडल्यास घरात लक्ष्मीचे आगमन होते. म्हणूनच आपल्या घरामध्ये मीठ असणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला सर्व वाईटापासून संरक्षण होईल. आणि मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका. आता शेवटचा उपाय सांगते. हा उपाय तुम्हाला एक क्षणात गरिबीतून राजा बनवू शकतो, अतिश्रीमंत व्हाल. मित्रांनो, चिमटभर मीठ, एक चमचा गव्हाचे पीठ, एक चिमटभर हळद मिक्स करा. भांडी न वापरता आपल्या तळहातावर मीठ मिसळून घ्या आणि याची गोळी बनवून गोमातेला खाऊ घाला. आपणास शक्य असल्यास पौर्णिमा, अमावस्या किंवा गुरुवारी हे करू शकता. यामुळे काय होते मित्रांनो पहा, माता लक्ष्मी, माता सरस्वती, श्री हरिविष्णू, ब्रह्मदेव आपल्या तळहातात वास करतात. जेव्हा तुम्ही पीठ, मीठ आणि हळद याचे तळहातावर गोळा बनवता तेव्हा तुमची गुरु गुरु बलवान होतो. देवी लक्ष्मी तुमच्या जीवनात संपत्ती, समृद्धी, कीर्ती प्रदान करते. मित्रांनो, जर तुम्ही मीठ दान केले तर तुमच्या भूतकाळातील पापे नष्ट होतात. पितृदोष, शनिदोष, राहुदोष, अगदी कालसर्पदोष सुद्धा नष्ट होतो. काहीही झाले तरी दक्षिणा देऊन दान करावे. यामुळे तुम्ही यश आणि प्रगतीकडे वाटचाल कराल.
मित्रांनो, रविवारी मीठ दान केल्याचे भाग्यवान सूर्यदेव प्रसन्न होतात. मंगळवारी दान केल्याला मंगळ ग्रह बलवान होतो. बुधवारी दान केल्याने श्री गणेशाचे आशीर्वाद प्राप्त होतो, बुध ग्रह बलवान होतो. गुरुवारी दान केल्यास गुरु ग्रह बलवान होतो. शुक्रवारी मिठाचे दान केल्यास माता लक्ष्मी धनवान बनते आणि शनिवारी मिठाचे दान केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. मित्रांनो, चुकूनही मीठ जमिनीवर सांडून देऊ नका. हे विनाशाचे लक्षण मानले जाते आणि मीठ कमी होणे हे कर्जाचे लक्षण मानले जाते. मित्रांनो, आता मिठाच्या डब्यात कोणती अशी गुप्त गोष्ट लपवावी लागते ज्यामुळे तंत्रशास्त्रात लिहिलेले आहे आणि ती गुप्त गोष्ट म्हणजे दोन लवंगा. या दोन अखंड लवंगा मिठाच्या डब्यात लपवताच तुमच्या जीवनातील सुख समृद्धी ऐश्वर मिळेल. मित्रांनो, हा अनुभव सिद्ध उपाय आहे. यामुळे जीवनातील दुःख, त्रास, समस्या, गरिबी, संकट या सर्वांपासून मुक्तता मिळते आणि जीवन सुख समृद्धीने भरून जाते. मित्रांनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.